मी ना जेव्हा तो प्रोमो बघितला, मी सगळ्यात आधी कमेंट बॉक्स ओपन केला. मला त्या कमेंट्स वाचायला इतकी मजा येते. मला तुम्हाला विचारायचं, तुम्ही त्या कमेंट्स वाचल्यात का? म्हणजे काय काय कमेंट्स, आता ते बाळ आत्तापासूनच धोक्यात आहे वगैरे असं काय काय लिहिलेलं होतं त्याच्यात?
आम्ही वाचतो. मग आमच्या बाळाचं नाव बबुचका असेल हे पण आम्ही वाचलंय. किंवा काय हा दोघात तिसरा दुसऱ्या म्हणजे दुसरं कुणी असेल जर ह्या दोघांमध्ये आलं तर ते त्याला चालत नाही, हा बाळाला तरी खपवून घेणार आहे का?
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. zee marathi अवॉर्ड्स 2025च्या रेड कार्पेटवर माझ्याबरोबर जयंत जान्हवी आहेत. हाय,
हॅलो.
हाय हाय हाय, मस्त
कसे आहात?
Good, all good.
मस्त मस्त.
मस्त दिसतायत दोघं जण.
Thank you, thank you so much. Just
So hello.
बोल बोल बोल, झालंय का?
ॲक्च्युली आमच्या सिरियलमधली अत्यंत देखणी आणि अत्यंत काय म्हणतात ते प्रेमळ आणि अत्यंत सुंदर जोडी आहे ती. त्यामुळे मला मनापासून वाटतं की या दोघांना मिळालंच पाहिजे झी अवॉर्ड. आणि मला खूप आवडतं जयंतचं काम आणि मला जानूचं कामही आमच्या खूप आवडतं. मुळात दिव्याच्या जे स्वभावात गोडवा आहे ना, तो तिच्या रोलमधनं ती दाखवते नेहमी, तर तेही तिच्यात येतं. आणि जयंत जसा तिथे काम करतो तसा तो अजिबात नाहीये.
तो गोडवा तेव्हाच बाहेर येतो जेव्हा स्वातीताईसारखी मोठी बहीण किंवा अक्षयासारखी मोठी बहीण असते, तेव्हाच तो गोडवा बाहेर येतो. कलाकार म्हणून जेव्हा अशा सहकलाकारांची साथ मिळते ना, तेव्हाच ते ऑनस्क्रीन दिसतं, नाही तर नाही दिसत. कंटिन्यू.
<laughs> नाही नाही, पण तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन्स की तुमचं खूप छान
तुला पण खूप खूप अभिनंदन.
मला वाटत नव्हतं की माझं होईल, पण विनोदी व्यक्तिरेखेमध्ये झालंय नॉमिनेशन, तर मला खूप मजा येते.
तुलाच मिळणार आहे, तुलाच मिळणार.
आम्हालाही आणि आम्ही पण खूप एक्सपेक्ट करत होतो, कारण जेव्हा अनाऊन्समेंट झाली तर आम्ही खूप शुअर होतो.
तेव्हा सगळ्यांनी मागे वळून
ती एकटी शुअर नव्हती, पण आम्ही शुअर होतो की मंगलताईला आमच्या मिळणार, कारण तिच्यासारखं टायमिंग, म्हणजे ती खरंच टायमिंगवाली ॲक्ट्रेस आहे.
आम्ही शुअर होतो.
आणि जेव्हा तिला लाईव्ह तुम्ही स्क्रीनवर जे बघता ना, त्याच्यापेक्षा जेव्हा तुम्ही तिला लाईव्ह परफॉर्म करताना बघता, सो एक प्रेक्षक म्हणून मी ही कायम तिला दाद देत आली आहे आणि यापुढेही देत राहीन, कारण मी तिचं माझ्या लहानपणापासून मी तिला स्क्रीनवर बघत आले. मला प्रचंड तिचं काम आवडतं आणि त्या कामाची पावती तिला मिळालीच पाहिजे.
thank you, thank you, love you बच्चा.
I love
Thank you, thank you. आणि मी लव्ह you तुम्हाला दोघांनाही आहे, कारण तुम्ही गोड आहात दोघंही.
thank you.
बोल, तू बोल, कारण आम्ही बोलायलाच लागलो.
मला ऐकायलाच खूप छान वाटतं, कारण का प्रेक्षकांना ना ॲक्च्युली हे असतं की ऑन कॅमेरा तर सगळेजण एकत्र दिसतातच, पण ऑफ कॅमेरा तुमचं बॉन्डिंग किती आहे हे मला वाटतं हे ह्याच्यामधून दिसतं आणि हे सगळ्यांना बघायचं असतं की तुम्ही काय काय मजा करता, तुमचा बॉन्ड कसा आहे.
जर जाणून घ्यायचं असेल ना, कित्येकदा असं होतं की ही येत नाही सेटवर, किंवा ही असेल तेव्हा मी नसते, मी असेल तेव्हा ही नसते, असं असतं. आणि मग आमची एकमेकींशी भेट होत नाही. पण जेव्हा कळतं हिला की अरे आज जानू पण आहे, किंवा मला कळतं अरे आज स्वातीताई पण आहे का, सो आम्ही अशा सकाळपासून एक्सायटेड असतो एकमेकींना भेटायसाठी. आणि फायनली किती दिवसांनी भेटलो, म्हणजे आम्हाला ती लिटरली एक्साइटमेंट असते खूप दिवसांनी एकमेकींना भेटायची. पण आता स्केड्यूलमुळे ते होत नाही, बट अशा पद्धतीचा बॉन्ड झालेला आहे आमचा.
अजून एक बॉन्डबद्दल मी नक्कीच सांगेन, कारण परवा काय झालं, मध्ये आत्ता एक सीन झाला आमचा. त्या सीनला मी जयंत निवासमध्ये जाते असा सीन होता हिच्या ओटी भरण्याचा. तर जयंत होता तिकडे. जसा दिसतो तुम्हाला जयंत तसा नाहीये, कारण माझा तिथे पाय मुरगळला एका खड्ड्यात अडकून त्याच्याच घराच्या. तर त्याने लगेच तो खड्डा मुजवायला सांगितला, तो त्या माणसाला जाऊन सांगितलं आणि ते सगळं त्याने करवून घेतलं आणि मला म्हणाला, ताई काळजी करू नकोस, ते सगळं केलेलं आहे म्हणून. म्हणजे तो इतका हेल्पफुल पण आहे, केअरिंग आहे, त्यामुळे तो नाही आहे तसा आणि तो खूप गोड आहे.
आणि मुळात माझ्या आणि स्वातीताईच्या गप्पा खूप होत असतात. म्हणजे आम्ही फिल्म्सबद्दल, सिरियल्सबद्दल, कामाबद्दल आम्ही कॉन्स्टंटली बोलत असतो सारखे.
ॲक्च्युली आत्ता पण एका serial मुळे, एका serial संदर्भात, म्हणजे मी जी एक हिंदी serial करते अजून एक, त्या प्रोडक्शनमध्ये त्यानेही काम केलेलं आहे. सो मला जेव्हा त्या प्रोडक्शनमधनं कॉल आला तेव्हा मी पहिले त्याच्याशी बोलले होते, त्याच्याशी मी डिस्कस केलं आणि त्याने मला खूप छान सल्ले दिले. आणि त्याच्यानंतर मी माझं तिथे ऑलरेडी जेव्हा नॉमिनेशन असं बघ तोंडात येतंय आज. <laughs> वा वा वा, तिथे आता निगेटिव्ह, हो आता तिथे निगेटिव्ह रोल आहे माझा.
तू अवॉर्ड घेऊन येणार.
आणि तिकडे जेव्हा मला कळलं की माझं सिलेक्शन झालंय त्या सिरियलमध्ये, स्वतः सूरज बडजात्यांनी तिकडे माझं सिलेक्शन केलं, तेव्हा मी याला फोन करून, म्हणजे ह्याला भेटल्यावर पहिले भेटून त्याच्या रूममध्ये जाऊन सांगितलं होतं की असं असं झालंय. आणि तो म्हणाला की ताई तू खूप ब्लेस्ड आहेस आणि खूप छान आहे आणि मला माहिती आहे तुझं खूप छान आहे. म्हणजे इतका त्याने छान सपोर्ट केला होता मला, त्यामुळे आमचा मेघन खूप गोड आहे.
Thank you, thank you so much, thank you.
जो जयंत दिसतो तो तो नाहीये, हा मेघन काय.
नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
तर मला सांगा, zee marathi हे प्रत्येकाचं स्वप्न असतं झीवरती काम करण्याचं, आणि ताई तू तर अनेक वर्ष तू म्हणजे झीच आणि तुझं नातं तर खूप जुनंच आहे, पण तुम्ही आता झी
जेवढी वर्ष झीला झाली आहेत तेवढी वर्ष मला आणि तुषारला झाली आहेत झी बरोबर. कारण zee marathi जेव्हा अल्फा मराठी होतं तेव्हा अल्फा मराठीचा पहिला दांडिया आणि माझा साखरपुडा एकत्र झालेला आहे लग्नाचा. त्याच्यानंतर लग्न झालं आणि घडलंय बिघडलंय ही झी मराठीवरची serial जेव्हा आभाळमाया आली तेव्हा जेव्हा आली ती त्या सिरियलपासून तुषार काम करतोय आणि त्या सिरियलपासूनच मी पण काम करते. सो त्यामुळे झी मराठीवर मी अनेक वर्ष सिरियल्स केल्या आहेत, म्हणजे कुंकू असेल, कळत नकळत असेल, माझी तुझी रेशीम गाठ, बऱ्याच बऱ्याच सिरियल्स केल्या आहेत. आणि आता मला बरीच नावंही नाही आठवत आहेत, पण केल्यात आणि बऱ्याचशा सिरियल्सला मला नॉमिनेशन्स मिळाले आहेत. फक्त बाहुली घरी आलेली नाही आहे, होप सो
येणार,
या वर्षी येणार.
येणार, ती पण येणार, ते पण स्वप्न पूर्ण होणार.
लवकरच येणार, लवकरच येणार.
पण मला तुमचा अनुभव ऐकायचा आहे की एक प्रत्येकाचं जे स्वप्न असतं ना की प्रत्येक जण आपल्यातला लहान असल्यापासून zee marathi, अल्फा मराठी हे बघत आलाय, त्याच रेड कार्पेटवरती आज स्वतः उभं राहताना कसं वाटतंय?
हा, म्हणजे 2005 पहिलं रेड कार्पेट आहे.
तुझं तर झी बरोबरचं हे पहिलं रेड कार्पेट आहे.
माझी म्हणजे करिअरमध्ये, इंडस्ट्रीमध्ये जी सुरुवात झाली 2005 साली, तेव्हा माझं बेस्ट चाइल्ड ॲक्टरमध्ये अल्फा गौरव जेव्हा होतं तेव्हा मला त्या वर्षीचं मिळालेलं होतं. आणि त्यानंतर मी कम्प्लिटली हिंदी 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 आणि नंतर आता इतक्या वर्षानंतर पहिल्यांदा झी मराठीबरोबर काम करतोय. आणि आल्या आल्या Lakshmi Niwas सारख्या मालिकेसोबत तुम्ही पार्ट होता आणि प्रेक्षकांचं इतकं प्रेम, जे आज त्या प्रेमामुळे आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे. जी नामांकनं झालेली आहेत, सर्वोत्कृष्ट जोडी असो, खलनायक असो, सो हे it's all because of all, म्हणजे ऑडियन्समुळे आणि मुळात या संधीसाठी झी मराठीचं म्हणजे खूप आभार आहेच.
क्या बात है दिव्या.
ऑफकोर्स माझंही झी बरोबर हे पहिलंच अवॉर्ड फंक्शन आहे आणि मी स्वतः झी बरोबर पहिल्यांदा झीवर मी पहिल्यांदा काम करते. जसं तू म्हणालीस की लहानपणापासून प्रत्येकाचं स्वप्न असतं की अल्फा marathi, तेव्हा अल्फा marathi होता, आता zee marathi झालं आहे. सो मीही अशीच TV बघत बसायचे आणि माझं असं व्हायचं की इकडे आपल्याला काम करायचं, इकडे आपल्याला काम करायचं आहे. आणि फायनली आज तो क्षण आला आहे की मी झीवर काम तर करते, पण त्याच कामाची पावती म्हणून मला ही नामांकनं मिळाली आहेत. So I am literally too much happy.
क्या बात आहे. बरं, पुरस्कार किंवा कोणताही जो अवॉर्ड जे फंक्शन असतं ते त्यासाठीच असतं की त्या कलाकाराला ती कौतुकाची थाप मिळावी, ती पोचपावती मिळावी. मला सांगा, कायम कलाकारांचं कौतुक हे प्रेक्षकांकडून किंवा त्या पुरस्कारातून होत असतं. स्वतःचं शेवटचं कौतुक कधी केलं? स्वतःचं शेवटचा अभिमान कधी वाटला? किंवा आपण एक म्हणून एक सेल्फ मोटिवेशन किंवा आपण एक सेल्फ लव्ह म्हणतो की यार मी हे जे करते ना मला खूप भारी वाटतंय, मी खूप मस्त करते, मला खूप अभिमान आहे, हे स्वतःबद्दल कधी वाटलं शेवटचं?
असं मला माझी तुझी रेशीमगाठ करताना वाटलं होतं, कारण त्या रोलला प्रचंड प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रेयस असू दे किंवा आमचे डायरेक्टर असू देत किंवा कलाकार असू देत, सगळे जे भरभरून त्याबद्दल सांगायचे. सुनील सरांचीच ती serial होती, म्हणजे आमची lakshmi niwas आहे त्याच प्रोड्युसरची, सुनील भोसलेंचीच. तर सुनीलजी पण प्रत्येक वेळेला मला येऊन सांगायचे. इवन मला चॅनेलमधनं कळायचं की माझ्यासाठी लेटर्स म्हणजे मेल्स वगैरे यायचे की खूप सुंदर होतं आहे मीनाक्षी वहिनीचं कॅरेक्टर. सो ते खूप लोकांना आवडत होतं आणि त्यावेळेला मला स्वतःबद्दल खूप अभिमान वाटत होता की मी काहीतरी वेगळं करते जे लोकांपर्यंत पोहोचतंय. फक्त त्यावर्षी माझं नॉमिनेशन नव्हतं झालं, हे मला लागलं होतं.
सगळी कसर आता भरून काढ.
करेक्ट.
दिव्या?
मला खरं तर सांगावंसं वाटेल, असा अभिमान मला रोज वाटतो, कारण ह्या इंडस्ट्रीत, अभिनय क्षेत्रामध्ये दिवसाला कित्येक कलाकार एक स्वप्न घेऊन येतात आणि त्यांची फार इच्छा असते की कॅमेरासमोर काम करायचं आहे आणि मी रोज कॅमेरासमोर उभी असते. सो ते प्राऊड मी नेहमी फील करते, मी यापुढेही करत राहीन. So I am grateful.
मी हेच म्हणेन की खूप लहानपणापासूनच ॲक्टिंग करण्याची इच्छा होतीच आणि आज रोज कॅमेरासमोर येऊन परफॉर्म करणं आणि ते परफॉर्म करून आज serial ला जे काही प्रेम मिळत आहे, म्हणजेच कामाची ते म्हणजे नोंदणी होते आणि ते नोटीस करतायत हे काम, ते खूप सॅटिस्फाईंग आहे. सो त्यामुळे जे काही काम करतोय ते असं वाटतं की हा कदाचित मी बरोबर करत असेल. सो त्यामुळे रोज अजून चांगलं काम करण्याची जी इच्छा आहे ती आहे सतत. आणि अशा काही गोष्टी होतात तेव्हा वाटतं की नाही, आपण अजून प्रयत्न केले पाहिजेत, अजून हार्डवर्क केलं पाहिजे.
केलं पाहिजे. क्या बात आहे. आणि मला वाटतं तुम्ही सगळेच खूप छान काम करताय आणि त्याचं फळ तुमच्या हातामध्ये आहे तिघांच्याही. तर खूप मस्त वाटलं गप्पा मारून आणि आता काहीतरी छान मालिकेमध्ये अजून एक पाहायला मिळणार आहे. छान गुड न्यूज दिलेली आहे जयंत जाधवनी. बरं, मी ना जेव्हा तो प्रोमो बघितला, मी सगळ्यात आधी कमेंट बॉक्स ओपन केला. मला त्या कमेंट्स वाचायला इतकी मजा येते. मला तुम्हाला विचारायचं, तुम्ही त्या कमेंट्स वाचल्यात का? म्हणजे काय काय कमेंट्स, आता ते बाळ आत्तापासूनच धोक्यात आहे वगैरे असं काय काय लिहिलेलं होतं त्याच्यात?
आम्ही वाचतो, मग आमच्या बाळाचं नाव बबुचका असेल हे पण आम्ही वाचलंय. किंवा काय हा दोघात तिसरा दुसऱ्या म्हणजे दुसरं कुणी असेल जर ह्या दोघांमध्ये आलं तर ते त्याला चालत नाही, हा बाळाला तरी खपवून घेणार आहे का, हा दिसतो तसा नाही आहे, हा काहीतरी करणार, अशा बऱ्याच वाईट कॉमेंट. पण त्याचबरोबर आम्हाला चांगल्या कॉमेंटही आल्या आहेत. सो आम्ही त्याच लक्षात ठेवतो आणि वाईट कॉमेंट आम्ही हो वाईट कॉमेंटकडे आम्ही दुर्लक्ष करतो.
तेच प्रेम आहे. आणि मस्त वाटलं गप्पा मारून. खूप खूप तुम्हाला शुभेच्छा या मालिकेसाठी आणि इतरही सगळ्या प्रोजेक्टसाठी. आणि जाता जाता खूप सारी अवॉर्ड्स घेऊन जा. Thank you so much. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.